माझ्याकडे मोरावळी नाही आणि त्यामुळे modak बनवताना मला फार मोठा प्रश्न पडला की आता हा नारळ खोवायचा कसा. आणि त्यावेळेला मी आणि माझ्या मिस्टरांनी मिळून एक युक्ती काढली. आम्ही एक छोटासा एक्सपेरिमेंट केला आणि तो सक्सेसफुल झाला. दाखवते तुम्हाला. नारळ वाढवल्यानंतर त्याचे मी असे सुरीने तुकडे काढून घेतले. ते काढायला खूप सोपे असतात. सो ते असे काढून घेतले आणि आता डायरेक्ट मी लावते मिक्सरमध्ये. बंद. आपल्याला फक्त भरडून घ्यायचंय, त्यामुळे हलवून घ्यायचं, म्हणजे खालचा जो भाग आहे तो सगळा वर येईल. बंद. हा असा नारळ झालेला आहे. मध्ये मध्ये चेक करून घ्यायचा, अजून पुरता झालेला नाहीये. सो पुन्हा आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे. तुम्ही बघताय का, आपला नारळ छान अगदी खोवल्यासारखा तयार झालेला आहे. आता ह्यात एखाद दुसरा जर मोठा तुकडा जर असेल जरी तरी सुद्धा तो आपल्याला काढून घेता येतो, पण अगदी 7 ते 8 वेळा जस्ट एका ह्याच्यावरती फिरवून आपला संपूर्ण नारळ किसल्यासारखा खोवल्यासारखा तयार झालेला आहे. याच नारळापासून मी ही बनवलेली चूर्ण आता मोदकाला वापरणार आहे. तर तुम्हाला ही युक्ती कशी वाटली हे मला नक्की कळवा. पुन्हा भेटू. बाय.